गणेश चतुर्थीच्या काळात काही युवा कर्मचाऱ्यांचे एका कंपनीने पगार थकवले. या कर्मचाऱ्यांनी मंत्री दीपक केसरकर यांची भेट घेतली. त्यावेळी मंत्री केसरकर यांनी आपले थकीत वेतन नक्की मिळवून देणार असा शब्द या युवा कर्मचाऱ्यांना दिला होता. आज त्या कर्मचाऱ्यांचे पूर्ण वेतन मिळाल्यामुळे त्या कर्मचाऱ्यांनी महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. या युवा कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देणारे आणि शब्दाला जागणारे नेते दीपक केसरकर असल्यामुळे आम्ही आमच्या संपूर्ण युवा कर्मचाऱ्यांकडून दीपक केसरकर यांना पाठिंबा देत असल्याचे त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केले.
नमस्कार, माझं नाव पूर्वी शितोळे. मी तर आमचं दोन तीन महिन्याचं पेमेंट थकीत झालं होतं, त्याच्यामुळे आमच्यावर आर्थिक आपत्ती ओढावली होती. बाई आदरणीय दीपकभाईंशी भेट केली आणि त्यांच्याशी विषय मांडला. त्यांना आमच्या युवा कर्मचाऱ्यांचा सगळ्यांचा त्यांना आमच्याकडनं पाठिंबा आहे आणि त्यांनी आपल्या शब्दाचं पालन केलं आहे, त्याच्यामुळे आमचा त्यांना पाठिंबा आहे.
कारण दीपकभाई केसरकरनी आपला जो शब्द दिलेला होता तो पाळला आणि आम्हाला विश्वास आहे की पुढे पण त्यांनी जे आम्हाला आश्वासन दिलं आहे की एक नवीन कंपनी आणून इकडे सगळ्या कर्मचाऱ्यांना रोजगार देणार आहे. शब्दाला पाळणारा नेता खूप कमी भेटतात. असं एक ठाम, निष्ठावान आणि चांगला नेता माणसं युवांना प्रोत्साहित आणि सहकार्य करणारे नेते खूप कमी असतात आणि त्यांना आम्ही आमचा पूर्ण युवा वर्गाचा आणि पूर्ण त्यांना पाठिंबा जाहीर करतो आणि माझे शब्द संपवतो.